नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या aaswad mejwanicha या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पोटॅटो रिंग्स. तर ह्या अगदी कमी साहित्यामध्ये बनतात आणि मुलांना सुद्धा खूप आवडतात. याला आपण इव्हनिंग स्नॅक्समध्ये खाऊ शकतो. तर चला मग आता आपण याची recipe पाहूया. तर आपण पोटॅटो रिंग्स बनवण्यासाठी इथे आपण कॉर्नफ्लॉवर घेतोय. एक कप आपण कॉर्नफ्लॉवर घेतलंय. एक कप आपल्याला मैदा घ्यायचा आहे. इथे आपण मीठ घेतलंय एक टीस्पून. हे आपण लसूण चॉप करून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली आपण आणि ते आपण तीन टेबलस्पून आपण बटर घेतले. आणि आपण हे बटाटे आहेत ते आपण उकडून घेतलेले आहेत. तुम्ही हे साधारण अर्धा किलो बटाटे आहेत, तर त्या अंदाजे तुम्ही घेऊ शकता. हे बटाटे ते आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. आपल्याला बटाटा हा असा किसून घ्यायचा आहे. तुम्ही स्मॅश करून घेतलेत ना बटाटे तरी सुद्धा चालेल, लम्स राहतात म्हणून मी किसून घेते. शक्यतो किसून घ्या. तर इथे आपला हा बटाटा आता किसून तयार आहे. थोडंसं कुठे जर अगदीच राहिले असतील लम्स तर बघून घ्यायचं आपल्याला या पद्धतीने. आता आपण पुढची प्रोसिजर करूया. इथं आपण पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे तीन टेबलस्पून बटर घेतलंय आपण. आता आपल्याला ह्याच्यामध्ये चॉप केलेलं गार्लिक टाकायचं. थोडंसं असं भाजलं की ह्याच्यामध्ये आपल्याला हाफ कप आपल्याला हा पाणी घालायचं, पाव सॉरी पाव कप आपल्याला पाणी घालायचं ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये आपल्याला हा मैदा टाकायचा आहे. हा एक कप मैदा आहे, त्याच्यामध्ये आपण अजून पाव कप मैदा टाकतोय. आपले बटाटे जास्त आहेत. जर पाव किलो तुमचे जर बटाटे असतील तर तुम्ही एक कप टाका. आपले त्याच्यापेक्षा जास्त आहेत म्हणून मी थोडासा मैदा ऍड केलाय त्याच्यामध्ये.
तर इथे थोडं पाणी बघा जरा कमी वाटतंय आपल्याला, तर हे थोडं कोमट पाणी करून घेतलंय, ते आपण जरासं इथे टाकतोय आणि पुन्हा आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं आता हे रेडी आहे. आता गॅस बंद करा. तर आपण ह्याच्यामध्ये हा बटाटा घ्यायचा, आपण मगाशी किसून घेतलेला, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. एक टेबलस्पून मीठ आहे. मिक्स करून घ्या. आता आपल्याला हे त्याच्यामध्ये हे जे मिक्सचर बनवले आपण ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. थोडं गरम आहे हे, सांभाळून जरा मिक्स करून घ्या. तर आता हे तर आता आपलं हे मिक्सचर आणि बटाटा मिक्स करून तयार आहे. आता आपल्याला हे थोडं थंड होऊ द्यायचं आहे. आता हे सगळं थंड झालंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे, बारीक चॉप केलेली कोथिंबीर. आता आपण कॉर्नफ्लॉवर बघा, मगाशी आपण मैदा थोडासा एवढा ऍड केला होता, तर त्याच मेजरमेंटने आपल्याला कॉर्नफ्लॉवर परत ऍड करायचं. जेवढा आपण मैदा घेतोय तेवढाच आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे, त्यामुळे आपण या कपनीच घेतलंय. तर हे चिली फ्लेक्स आहेत, हे ऑप्शनल आहेत म्हणून मगाशी दाखवले नव्हते ऍक्च्युली. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही टाकू शकता. ओरीग्यानो आपण टाकतोय थोडं, याने टेस्ट चांगली येते थोडी, म्हणून आपण ऍड केलंय ते. आता हे आपल्याला प्रॉपर मिक्स करून घ्यायचं असं. आपल्याला हे चांगलं मळून ह्याचा आपल्याला गोळा बनवायचा आहे. सगळं मिक्स करून घ्या. तर तुम्हाला जर असं मळताना जर काही प्रॉब्लेम येत असेल तसंच हे बघा, थोडंसं तेल घ्या असं हातावर आणि व्यवस्थित असं हे मळून घ्यायचं. आपला मळून तयार आहे गोळा. हाताला जास्त चिकटत असेल ना तर हाताला थोडंसं तेल घ्या आणि मग मळा, म्हणजे हाताला जास्त चिकटत नाही, व्यवस्थित गोळा तुम्हाला असा बनवता येईल. आता हे आपल्याला थोडंसं लाटून घ्यायचंय, थोडंसं पीठ, किंवा तुम्ही कसंही हे केलं प्लेन करून घेतलं आणि त्याच्यानंतर हव्या त्या साईजमध्ये तुम्ही त्याच्या रिंग्स करू शकता. चला तर आपल्याला असं थोडा मैदा असा पसरून घ्यायचा याच्यावर लाटून घेण्यासाठी या पद्धतीने असा. कॉर्नफ्लॉवर थोडंफार घेतलात तरी चालू शकतं.
असा ह्याच्यातला गोळा काढून घ्या. असं हे आपल्याला पसरून घ्यायचं. असं तुम्ही कशाने करा, लाटण्याने थोडं सोपं पडतं म्हणून मी असं याने पसरून घेते. तुम्हाला किती हे पातळ हवी आहे त्याच्यावर हे जर हे बघा एवढी तरी ठेवले तरी चालेल. असं हे लाटून झाल्यानंतर आपल्याला हे माझ्याकडे एका डब्याचं झाकण होतं ते मी घेतलंय. तुम्ही तुमच्याकडे जर असे बिस्किटचं वगैरे जर कुठला साचा वगैरे असेल तर तो घेऊ शकता किंवा छोटी वाटी असेल त्याने सुद्धा हे करू शकता. तर आपल्याला अशा ह्या असं आपल्याला हे करायचंय आणि ह्याच्यामध्ये हे मॅडम नोझल आहे त्याने मी काढून घेते. असं आपल्याला रिंग्स बनवून सगळ्या घ्यायचे. असं तुम्ही काढून घ्या उरलेलं पीठ हे आपलं. आता आपल्याला हे तळून घ्यायचे. तेल बघा, मी या पॅनमध्ये तेल घेतलंय, तेल तापलेलं आहे. आपल्याला हे आता याच्यामध्ये सोडायचं असं. हे बघा असं आपल्याला आपलं हे आता गोल्डन ब्राऊन भाजलेलं आहे. आपण ह्याला आता काढून घेऊया. तर आपण आता ह्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे आपण आता अशा ठेवून देऊया. आता या पद्धतीने आपण सगळ्या बाकीच्या रिंग्स तळून घेऊया. करतो आता इथं आपण केचप घेतलंय, तुम्ही मायोनीज सुद्धा घेऊ शकता. या पद्धतीने आपण सर्व केलेलं आहे. आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून recipe अपलोड झाल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन recipe घेऊन. तोपर्यंत नमस्कार.